Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चोरीला गेलेल्या मोटरसायकलचा मोटरसायकल चोरणाऱ्या आरोपीला गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी अटक केली आहे. चोरी केलेली वाहन विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट 2चे पोलीस हवालदार मनोज परदेशी यांना मिळाली होती. त्याच अनुषंगानं परदेशी यांना मिळालेली माहिती गुन्हे शाखा वरिष्ठ 2 पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना दिली. त्यानुसार त्यांनी श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुक्तार खान, यशवंत बेंडकोळी, चंद्रकांत गवळी, सुनील अहेर, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, किरण अहिरराव, जितेंद्र वझिरे यांचे पथक तयार करून आरोपीला अटक करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्याच अनुषंगानं महाराजा लोणी स्पंज डोसा हॉटेल, एक्सलो पॉईंट, अंबड लिंक रोड, नाशिक इथं सापळा रचून विक्रमसिंग जोगी सिंग, राहणार बिल्डिंग नंबर 6, पाचवा मजला, घरकुल योजना, अंबड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून हिरो होंडा कंपनीची प्लेझर मोफेड गाडी ताब्यात घेऊन त्याची एकूण किंमत 18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर गुन्हा अंबड पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर 838/24, भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा उघडकीस आणून कामगिरी केली आहे. सदरची कामगिरी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान अहिरे, पोलीस उपनिरीक्षक मुक्तार खान पठाण, यशवंत बेंडकुळी, राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, सुनील अहेर, प्रकाश महाजन, किरण अहिरराव, मनोज परदेशी, वाल्मिक चव्हाण, जितेंद्र वजिरे, प्रवीण वानखडे अशांनीही उत्कृष्ट कामगिरी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.